गुड आफ्टरनून मम्मी तुम्हाला दोघीला काय काम धंदा नाहीत का ग?
हो. अगं कशाचं काम आणि कशाची धंद हीच आपलं काम आणि हीच धंदन हीच ही म्हणायचं. चाललंय आपलं ही अं, ही करायचं.
चकल्या साबुदाण्याच्या चकली.
मावशी एकटीच करीत होती. मग म्हणलं चला आता उन्हाचं थोडा वेळ ही करण्यापेक्षा मावशी लागाव घालू ही. अं, ब- शाबुदाणा.
गोल गोल गोल.
काय अशी नाही गोल चकली नाही घातली म्हणून काय बिघडतंय होय? हो काय हो काय अशी करते मला.
नाही ग. चांगलं दिसत दिसायला नाजूक मस्त.
हो की. हो ना.
देखणं दिसत.
हम्म.
ही अं, बटाट्याचा खीस अं, बटाटे शिजवून मस्तपैकी अं, शाबू भिजवून असं छान अं, केलेलं आहे. आणि खाताना एकदम कुरकुरीत लागतं. दाताला काय चावायची गरज नाही.
वरी.
एखादं म्हातारा माणूस पण खाऊ शकतं तळल्यावर. हो ग हाय का नाही का नाही?
खाऊ शकतो खाऊ शकतो.
उपासाचं ही.
ट्रिक वापरतो आपण त्याच्यासाठी ट्रिक.
हा. आणि कसं आहे हे छान असतं उपासासाठी. जे जे उपास धरतात का नाही अं, त्यांच्यासाठी आहे ही. आणि जे उपास धरत नाहीत ना त्यांच्यासाठी पण आहे काय अडचण नाही. त्यांनी पण खाल्लं तरी चालतंय. अश्विनी येतंय हसायला.
म्हणजे माझ्यासाठी मी उपवास काय धरत नाही कधी.
म्हणजे आमच्या अश्विनी का उपास धरत नाही तरी पण खाती या तळून म्हणून मी म्हटलं की ज्यांना उपास नाही ना धरला त्यांच्यासाठी सुद्धा आहे भारी ही.
मी धरते मी धरते उपास मी मी पण सुद्धा उपास धरते
हो का?
आली की लगेच.
आली की लुचुंद्री.
मी पण उपास धरते
आम्ही काय बोलाव का नाही काय जणू.
हम्म.
चाललंय असं करायचं. ऊन आता ऊन खूप झालेलं आहे. तर
ऊन म्हणजे दीड वाजली या.
हम्म तर काय सगळं काम हे आवरलं मस्तपैकी. आणि अं, झोप अं, करायची होती. पण म्हणलं आता झोपावं पण थोडा वेळ. संध्याकाळून थोडा वेळ जायचंय म्हणल्यानंतर ना. अं, पण तिचं झालं येतंय की.
हा मम्मीने एक झोप खाल्ली करायला आली.
हा थोड्या वेळ झोपावं म्हणलं. काय हीच व्हायना डोळंच लय दुखायला लागलं.
रातचं दिवसभर रातचं
आणि इकडे आमची चिवखाती शाबू.
आली. काय बोलूनच द्याय नाही आलीच लगेच.
रातभर जागं लावा रातभर जागं राहावं लागतं म्हणून आता ते आता ते ज- झोप काढायची
कशाला?
काय रातभर जागरण करते काय?
कुठं काय दहा एकर ऊस कुठं पलाट लावला काय दहा दहा एकर ऊसाचा? होय ग. तवा जागावं लागतं या दारे धराय जावं लागतं या
हम्म. बाय बाय.
अगं माणूस बोलतय की अजून ध्यानात येतंय की धमकी का लगेचच
बर ठीक आहे स्टॉप करतो.
नाही चालत.
हां. आलं का तुमच्या ध्यानात बोलायचं?
हम्म.
आलं बघा ह्यांच्या. एक प्लेट संपवली आता दुसरं चालली.
एवढं राहिलं दोन किलोची ऑर्डर आहे ना.
हम्म.
म्हणून अं, हे चाललंय.
दोन किलो भाकर लावायचे थोडं राहिलंय आता. जाईन एक अर्धा तास. करायचं आपलं काहीतरी मोकळ्या टाइमपास करण्यापेक्षा बसण्यापेक्षा परत ना अनेक नुसतं झोपण्यापेक्षा. परत सारखं झोपून झोपून पण तब्येत वाढती मोकळ्यात मग परत न ओटा बसायचं त्रास.
बरंच शास्त्र आहे तुझं ह्याच्या मागं.
माझं तस हम्म?
अगं
माझं तसंच असतं बया. माणसं म्हणतात हिला काय करायचंय काय घेणं देणं. घरचीच कामाची असल्या का दुसऱ्याला शिकवते. तसं नाही बरं का सॉरी मी आपली चेष्टावारी म्हणते हा. म्हणलं चला.
गरम होतंय लय.
हं?
गरम होतंय लय.
अगं सगळीकडे पाऊस पडला दोन तीन दिवस कसलं आबाळ कसलं वारं.
आपल्या नसतं हलवायचं असतं गदा गदा.
कुणा कुणाकडे तर गाराचा आणि ह्याचा पाऊस पडला कुणा कुणाची तर किती नुकसानकी झाली. तसं आपल्याला नाही काय आपल्याला नुसतं वारा सुटून सुटूनच आपण घाबर घाबरून गेलो. आता काय होतंय आता काय होतंय. <laughs> वाऱ्यानेच नको नको झालं. तर असू द्या सगळ्यांना शुभ दुपार. बाय बाय सगळ्यांना. आणि कशा वाटल्या ह्या शाबूच्या चकल्या त्या पण सांगा छान असं कमेंट करून.
Bye bye.